सरांशी संपर्क साधला आणि आम्ही त्यांच्याकडनं अन्नपूर्णाचे औषध आणलं.
औषध आणलं.
इवन ते औषध आम्ही वांगीवर फवारणी केली. त्याचा रिझल्ट आम्हाला एवढा चांगला वाटला की त्याच्यावर नाही शेंडअळी, नाही काही फुलगळ वगैरे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑरगॅनिक, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे एका कष्टकरी, प्रयोगशील, धाडसी शेतकऱ्याच्या शेतावर मी आत्ता आलोय. महाराष्ट्रातील उत्तर टोकाला आपला जो अतिशय ग्रामीण, दुर्गम आणि आदिवासी जो भाग आहे, नंदुरबार जिल्ह्यातील टोकाच्या गावावर मी आलोय. इथून 2-4 किलोमीटरवर गुजरातची बॉर्डर आहे. अशा ह्या दुर्गम ठिकाणी आदिवासी पाड्यामध्ये मी आज ज्या शेतावर आलोय, हे शेतावर माझे खंबीर शेतकरी, हा माझा बंधुतुल्य मित्र विश्वजित पाडवी आणि हे त्याचे वडील, सॉरी, हे त्यांचे काका, यांनी आज ह्या ठिकाणी 25 एकर जागा ही नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं गेले 25-26 वर्ष सांभाळली आहे.
नाही, काका आहे.
अतिशय कौतुकाचं काम आहे. मी तुम्हा दोघांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो, कारण सध्याच्या ह्या जगामध्ये अशा पद्धतीनं नैसर्गिक रीतीनं शेती करणं, ज्यासाठी मिशन ऑरगॅनिक ही आपली संस्था आणि मी गेली 10-12 वर्ष रानोमाळ पळतोय लोकांना निसर्गाचं महत्त्व समजून देण्यासाठी. पण ही जी जोडी आहे, हे जे कुटुंब आहे, ह्या कुटुंबानं ऑलरेडी निसर्गाची साथ धरली आहे गेली 25-26 वर्ष. यांच्याकडे आल्यानंतर इतकं बरं वाटलं, प्लॉटला आत येता क्षणी एक वेगळी एनर्जी जाणवली आणि त्याचं कारण होतं ह्या 25 एकरला गेले 25-26 वर्षामध्ये कुठल्याही रसायनाचा स्पर्श नाही, बरोबर ना? कुठलंही रसायन वापरलेलं नाही आहे. संपूर्ण निसर्ग आधारित शेती करतायत, संपूर्ण गो आधारित शेती करतायत. यांच्याकडे जबरदस्त पशुधन आहे आणि सुंदर निसर्ग आहे. आज हा कुठले डोंगर आहेत हे सापुतारा?
सातपुडा.
सातपुड्याचे डोंगर आहेत आसपास. सातपुड्याच्या डोंगरकुशीमध्ये ह्या सुंदर निसर्गामध्ये ह्या लोकांनी निसर्गाचं महत्त्व जाणलं आणि निसर्गाबरोबर नैसर्गिक पारंपरिक शेती हे लोक करतायत. गेल्या 25-26 वर्षांचा त्यांचा स्वतःचा अनुभव आहेच आणि गेल्या एक वर्षापासून ते मिशन ऑर्गॅनिकच्या आपल्या संस्थेच्या संपर्कात आहेत.
मागच्या वर्षी आपल्याला शहाद्याजवळ जी शेतीशाळा झाली अलखेडला, त्या ठिकाणी हा माणूस 70-80 किलोमीटर सायकलवरून, मोटरसायकलवरून आला होता. तेव्हाच ह्या मुलग्याचं मला कौतुक वाटलं होतं, कारण शेती संदर्भातील नवीन नवीन गोष्टी समजण्यासाठी जे माणसं धडपडतात, आज एवढ्या ग्रामीण भागामध्ये असून सुद्धा ह्या माणसाला नवीन नवीन प्रयोग करण्याचे जे धाडस आहे, जी होमी आहे, त्यासाठी तो आला होता. आणि तेव्हाच त्याला मी शब्द दिला होता की मी तुझ्या शेतावर येणार. आज एक वर्ष झालं ऑलमोस्ट, त्यानंतर मी ह्यांच्याकडे आलो. यांनी <clears throat> गेल्या 25-26 वर्षाच्या अनुभवानंतर आता मिशन ऑर्गॅनिक बरोबर मागच्या वर्षापासून काही प्रयोग केले. त्या प्रयोगाला यांना यश आलं का, त्यांचे अनुभव काय आहेत, हे आता आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहे. आपण विश्वजितला विचारूया की त्यानं मिशन ऑर्गॅनिकच्या बरोबर जेव्हा अन्नपूर्णा भूसुधारक वापरलं तेव्हा त्याला कुठल्या प्रकारचे अनुभव आले, चांगली गोष्ट झाली का, वाईट गोष्ट झाली का, तो फायद्यामध्ये आला का, तो तोट्यामध्ये गेला का, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण थोड्याच वेळामध्ये याच्याबरोबर करूया. हा व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातील लाखो लोकांनी, माझे जे शेतकरी आहेत, इस्पेशली तरुण लोक आहेत, त्यांनी आज ह्या माझ्या खंबीर शेतकऱ्याकडनं प्रेरणा घ्या आणि बघा, डोंगरात कड्या कपारीमध्ये मिशन ऑर्गॅनिकचे असे माझे खंदे सहकारी जबरदस्त काम करतायत आणि माझी सुद्धा एनर्जी वाढवत आहेत. चला आपण विश्वजितला विचारूया त्याचा नैसर्गिक शेतीतला अनुभव काय आहे ते. विश्वजित नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं पूर्ण नाव, तुमचं गाव, तालुका, जिल्हा सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव विश्वजित दगाराम पाडवी, मुक्काम आसालीपाडा. मी मागच्या वर्षी सरांची शेतीशाळा अलखेड येथे व्हिजिटला गेलेलो. त्यावेळेस एकदम नवीन असल्या कारणाने उत्साहाने गेलो आणि सरांशी संपर्क साधला आणि आम्ही त्यांच्याकडनं अन्नपूर्णाचे औषध आणलं.
हा औषध आणलं.
इवन ते औषध आम्ही वांगीवर फवारणी केली. त्याचा रिझल्ट आम्हाला एवढा चांगला वाटला की त्याच्यावर नाही शेंडअळी, नाही काही फुलगळ वगैरे, म्हणजे फळं.
म्हणजे तुम्ही मला सांगा की पहिल्यांदा प्रयोग तुम्ही वांग्यावर केला.
वांग्यावर केला सर.
जनरली तुम्ही जेव्हा वांगी करत होता तुम्ही रसायन वापरत नाही, हे मला तुम्ही सांगितलंच, त्याबद्दल कधीच वापरत नाहीत रसायन.
नाही. हो.
पण रसायन वापरून न वापरता सुद्धा तुम्हाला शेंडाळीचा त्रास होत होता, फुलगळ होत होती, बरोबर?
होत होता. होत होती. हो.
मग अन्नपूर्णा वापरल्यानंतर तुमचं काय म्हणणं आहे की फुलगळ आणि शेंडाळी गेली आणि फुलगळ झाली नाही?
फुलगळ झाली नाही सर.
झाली नाही. आणि उत्पन्नामध्ये किती वाढ अपेक्षित झाली तुमची?
उत्पन्नामध्ये वाढ बऱ्यापैकी झाली सर.
बऱ्यापैकी झाली. लक्षात येते तुम्हाला, जरी विना रसायनाची शेती हा माणूस करत होता, हा आमचा शेतकरी करत होता, तरी सुद्धा त्यांना काही अडचणी येत होत्या, त्याला तोंड द्यावं लागत होतं, फुलगळ होत होती. आणि वांग्याला तुम्हाला सगळ्या लोकांना माहिती आहे शेंडाळीचा प्रादुर्भाव अतिप्रचंड देशामध्ये आहे.
अन्नपूर्णा वापरल्यानंतर फक्त अन्नपूर्णा, जमिनीमध्ये भूसुधारक दिलं नाही, दिलं नाही ना?
नाही नाही.
जमिनीमध्ये भूसुधारक दिलं नाही, फक्त अन्नपूर्णा वापरली. त्याचे किती फवारे घेतले, त्याचे किती स्प्रे घेतले तुम्ही?
3 स्प्रे घेतले.
3 स्प्रे घेतले.
हो सर.
3 स्प्रे घेतल्यानंतर त्यांना तो रिझल्ट आला की शेंडाळी गेलेली होती, फुलगळ झाली नाही आणि उत्पन्नामध्ये लक्षणीय वाढ झाली. त्यानंतर कुठला दुसऱ्या प्रकार रोग बी कुठला आला, काय प्रॉब्लेम झाला?
नाही, रोग वगैरे काही नाही आला.
आला नाही. आणि ती वांग्याचा प्लॉट किती दिवस चालला तुमचा?
तो जवळजवळ आमचं मे जून महिन्यापर्यंत चालला सर.
जून महिन्या म्हणजे किती महिने चालला?
5-6 महिने चालला असेल.
5 ते 6 महिने तो प्लॉट चालला. आता भात लावायच्या वेळेला त्यांनी तुम्ही काढला तो प्लॉट, भात लावायच्या वेळेला त्यांनी तो प्लॉट काढला, पण पूर्ण वेळ तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला नाही.
हो, काढला. प्रॉब्लेम झाला नाही.
वांगी सोडून तुम्ही अजून कशा कशावर प्रयोग केले?
गवार शेंगा.
गवार शेंगावर प्रयोग केला, त्याचा रिझल्ट काय आला?
त्याचा रिझल्ट चांगला आला.
रिझल्ट चांगला आला त्याचा. ओके. म्हणजे त्याला रोगराई कुठली आली का?
काय नाही.
काहीच रोगराई आली नाही. गवार शेंगावर सुद्धा यांनी अन्नपूर्णा वापरलं, ज्याचा रिझल्ट चांगला आला, कुठलीही रोगराई आली नाही, उत्पन्न व्यवस्थित त्यांना मिळालं. तुम्ही आंब्यावर पण काहीतरी प्रयोग केला असं बोललात मला.
हो, आंब्यावर फवारणी केली होती.
बर,
आंब्यावर जे आंब्याची फळगळ होत होती, जिथं फवारणी केली तिथं नाहीपैकी म्हणजे आली नाही, असं थोडक्यात आली नाही.
हां, आलीच नाही थोडक्यात. ओके ओके, बर बर बर. ऐकलं तुम्ही मित्रांनो, यांच्याकडे ह्या 25 एकरमध्ये यांनी केशर आंबा लावलाय. किती आंब्याची झाडं आहेत टोटल?
1113.
1113.
1113 झाडं आहेत. आणि किती बाय कितीला लावलंय?
30 बाय 30.
30 बाय 30ला 1113 झाडं लावलेत 25 एकरामध्ये. स्कॅटर्ड आहे, सुंदर प्लॉट आहे, दिसतोय बघा तुम्हाला. नंतर कॅमेरा फिरवा पूर्ण. <clears throat> त्यांनी त्यातल्या काही आंब्यांना अन्नपूर्णाची फवारणी केली. किती फवारण्या केल्या?
2 फवारणी घेतली.
अन्नपूर्णाच्या फक्त 2 फवारण्या केल्या. त्यांना असं निरीक्षण आहे, त्यांचा असा अनुभव आहे, ज्या आंब्याच्या झाडांना त्यांनी अन्नपूर्णाच्या फवारण्या केल्या त्या ठिकाणी फळगळ ना की बराबर म्हणजे झाली नाही. थोडी झाली पण ती नैसर्गिकरित्या झाली, जास्त फळगळ झाली नाही आणि आंब्याची साईज वाढली त्या ठिकाणी.
वाढली.
बाकीच्या ठिकाणी त्यांचा कसल्याच फवारण्या नव्हत्या. त्यांनी कम्पेअर करून बघितलं, त्यांनी अनुभव घेतला, ज्या ठिकाणी अन्नपूर्णाच्या फवारण्या झाल्या त्या ठिकाणी फळगळ झाली नाही, उत्पन्न चांगलं आलं. तुम्ही ह्या तिन्ही पिकांना वापरलं.
हो,
आता तुम्हाला ह्या वर्षापासून तुम्ही आता पुन्हा व्यवस्थित सगळं करणार.
पुन्हा व्यवस्थित करणार.
नेहमी मी सांगतोय मित्रांनो, मागच्या वर्षी अलखेडला हे आले तेव्हा त्यांनी अन्नपूर्णाची बाटली घेतली, त्यानंतर त्यांनी वांग्याला, आंब्याला आणि गवारला त्यांनी वापरलं. हा त्यांचा प्राथमिक अनुभव होता. मी पण नेहमी तुम्हाला सांगतो की तुम्ही ट्रायल करा, पहिल्यांदा प्रयोग करा, निरीक्षण करा, स्व अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही जोमानं कामाला लागा.
आता ह्या काका पुतण्याच्या जोडीनं मागच्या वर्षीच्या अन्नपूर्णाच्या त्यांच्या अनुभवातून आता त्यांच्या लक्षात आलंय की अन्नपूर्णाने भूसुधारक हे काहीतरी वेगळं घडवत आहे. त्यांनी आता परवाच मागणी नोंदवली, आत्ताच मला दाखवला बॉक्स, त्यांचं मटेरियल आलेलं आहे. आता ते जमिनीवर प्रयोग करतील, भूसुधारक जमिनीमध्ये सोडतील आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतील. म्हणजे Mission Organic ज्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन करतं, जे शेड्यूल तुम्हाला सांगतं, ते संपूर्ण शेड्यूल ही जोडी ह्या वर्षी यांच्या शेतामध्ये पहिल्यांदा चालू करणार. हे करण्यापूर्वी त्यांनी छोटे छोटे ट्रायल घेतल्या, त्याचे अनुभव घेतले आणि ते अनुभव सकारात्मक होते, चांगले होते आणि अनुभवाला त्यांच्या यश आलेलं आहे.
होय.
आणि ते यश आल्यानंतर आता ते पूर्ण करतायत. हा व्हिडिओ बघणार हे माझे जे लाखो शेतकरी आहेत त्यांना सुद्धा माझं हे विनंती वजा आवाहन आहे, तुम्ही सुद्धा मित्रांनो पहिल्यांदा छोट्या छोट्या ट्रायल करा तुमच्या शेतामध्ये. शेतीशाळेमध्ये मी जे काय सांगतोय किंवा माझे असे जे खंबीर शेतकरी तुम्हाला जे सांगतायत, शेतकऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही ट्रायल चालू करा. ट्रायल चालू केल्यानंतर तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट कळेल, फरक कळेल आणि त्यानंतर तुम्ही नव्या जोमानं कामाला लागा. आज नंदुरबारच्या ह्या प्रचंड खेड्यातल्या गावामध्ये आज माझा हा सहकारी मित्र ज्या पद्धतीने शेती करतो आहे ते बघण्यासाठी मुद्दाम मी आलो. कोल्हापूरपासून आजचं हे गाव एक्झॅक्ट 1000 किलोमीटर आहे, पण 1000 किलोमीटरचा प्रवासाचा शीण माझा 2 मिनिटात गेला जेव्हा ह्या लोकांना भेटलो. कारण असे माझे खंबीर कष्टकरी शेतकरी ज्या पद्धतीनं ताकदीनं आणि विश्वासानं काम करतायत, माझ्यासाठी ती खूप आनंदाची गोष्ट आहे. आत्ताच मी त्यांना सांगितलं मी पुन्हा यांच्याकडे येणार आणि ह्या ठिकाणी शेतीशाळा घेणार. ह्या भागातले शेतकरी हा माणूस गोळा करेल आणि ते करण्या अगोदर यांना स्वतः केलेले प्रयोग त्यांच्यासमोर ठेवेल, याची सक्सेस स्टोरी ठेवेल. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये व्हायरल होईल, नाशिक जिल्ह्यामध्ये व्हायरल होईल आणि लोक याला फोन करतील आणि विचारतील की बाबा तू काय नक्की केलंस. आणि याच्या पुढचं नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण, मार्गदर्शन हा विश्वजित माझ्यातर्फे करेल. हा मिशन ऑर्गॅनिकमधला माझ्या कुटुंबातला सदस्य आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व दूर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये असे हे खंबीर आणि प्रयोगशील शेतकरी मला मिळालेत. ही माझ्या भगवंताची कृपा, ही माझ्या दत्तगुरूंची कृपा. तुम्ही थोडा कॅमेरा दाखवा, किती सुंदर हिरवगार शेत आहे ते बघा. अशा प्रकारची शेती अपेक्षित आहे मित्रांनो. कणभर सुद्धा खत घातलेलं नाही आणि किती हिरवगार प्लॉट आहे बघा. तुम्हा सर्वांना मला हेच सांगायचं आहे, तुमच्या प्रत्येकाच्या शेतावर खत, रासायनिक खताची आवश्यकता नाही. रासायनिक खत घालावं लागतं ऐकला कॉन्फिडन्स?
नाही.
रासायनिक खत या माणसानं 20 वर्ष घातलेलं नाही, 25 वर्ष ह्या दोघांनी घातलेलं नाही आणि शेती करतायत. कोण म्हणतंय रासायनिक खत घातल्याशिवाय शेती होत नाही?
ह्या लोकांसाठी हे दोन जोडीचं हे उत्तर आहे. भगवंतानं त्यांना ती बुद्धी दिली आहे आणि त्या बुद्धीचा वापर ते चांगला करतायत. आणि ही जी 25 एकरची जमीन आहे ही विषमुक्त जमीन आहे. ह्या जमिनीतून येणारं प्रत्येक उत्पन्न हे बिनविषारी आहे, विषमुक्त आहे. ह्या लोकांच्या तब्येती बघा, ह्या लोकांचे चेहरे बघा, अतिशय सकारात्मक आणि समाधानी लोक आहेत. भगवंत यांच्या पाठीशी उभारतो आणि यांनी केलेल्या कामाला तो नेहमी हातभार लावतो. यांच्या हाताला नेहमी यश मिळतं, कारण भगवंताचं काम करतायत. आपली भूमाता वाचवण्याचं काम ही पिढी करते आहे. आज काकाने सुरू केलेली गोष्ट हा पुतण्या सांभाळतोय, उद्या ह्याची मुलं बाळं सांभाळतील. भारतामधली जमीन वाचली पाहिजे मित्रांनो, आणि आपला देश सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे आणि भारतातली पिढी ही सदृढ सशक्त झाली पाहिजे. आणि हा सदृढ सशक्त भारताचं जे स्वप्न आम्ही बघितलं ते आमच्याबरोबरच्या ह्या रणसंग्रामातील हे माझे सहकारी, यांच्या हाताला भगवंत यश देऊ देत. दत्तगुरूंच्या चरणी मी प्रार्थना करतो, ह्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू देत, यांच्या हाताला यश येऊ देत आणि खूप उत्पन्न मिळू देत, छान पैसा मिळू देत आणि ही सर्व लोक आनंदानं समाधानानं राहू देत, ही मी माझ्या दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार. ह्या गावाची लोकसंख्या किती?